कोल्हापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं भाविकांसाठी एक पर्वणी ठरली आहे. मुसळधार पावसामुळं कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी वाढली आणि त्यामुळं पार पडला दक्षिणद्वार सोहळा. हजारो दत्तभक्तांनी या पुण्यप्रसंगी स्नान करून पुण्यप्राप्तीचा लाभ घेतलाय. धरण क्षेत्रातील मुसळधार पावसामुळे कोयना आणि राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालाय. परिणामी कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढली आहे. याच नैसर्गिक चक्रांमुळे मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता नृसिंहवाडीतील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात या वर्षातील चौथा दक्षिणद्वार सोहळा पार पडला. नदीचं पाणी मंदिराच्या उत्तरद्वारातून आत प्रवेश करून थेट गाभाऱ्यात गेलं आणि श्रींच्या पवित्र पादुकांना स्पर्श करून दक्षिणद्वारातून बाहेर पडलं. या दृश्याला दक्षिणद्वार सोहळा असं म्हटलं जातं. यावेळी मंदिराच्या दक्षिणद्वारातून बाहेर पडणाऱ्या पाण्यात स्नान करणं हे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. श्रावण मास असल्यानं भाविकांचा उत्साह अधिक होता. हजारो दत्तभक्तांनी स्नान करून पुण्यप्राप्तीचा लाभ घेतला. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा या राज्यातून मोठ्या प्रमाणात दत्तभक्त नृसिंहवाडीत दाखल झालेत. दरम्यान नदीची पातळी सहा फुटांनी वाढल्यानं मंदिर परिसरात पूरस्थिती निर्माण झाली असून दत्त देवस्थान समितीकडून विशेष बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. भाविकांनी मंदिर परिसरात येताना काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.